माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील अक्कलकोट रोड येथे पावसामुळे साचलेल्या एका डबक्यात अनोळखी मृतदेह आढळल्याची धक्कादायक घटना समोर येत असून आज सकाळी अक्कलकोट नाकाजवळील महालक्ष्मी मंदिर रोड परिसरातील रस्त्याच्या एका कडेला पावसामुळे साचलेल्या एका डबक्यामध्ये एक अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला. सदर मृतदेह पाण्यावर तरंगत्या अवस्थेत दिसून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तो मृतदेह सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. सकाळच्या सुमारास सोलापुरातील अक्कलकोट रोड येथील महालक्ष्मी मंदिरच्या समोरील बाजूला पावसामुळे थांबलेल्या एका पाण्यात एक अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला. सदर मृतदेह पाण्यावर तरंगत असताना आढळून आल्याची माहिती देण्यात येत असून पोलिसांनी घटनास्थळी दाखल घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. सदर व्यक्तीची ओळख अजून पटली नसून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.